लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुघल काळात गुलाबांचं शहर गुलशनाबाद अर्थात उद्यान फुलांचं शहर म्हणून ओळख असलेले नाशिक शहर आल्हाददायक आणि पोषक वातावरणामुळे विशेष प्रसिद्ध आहे. नाशिक महापालिकेच्या वतीनं दरवर्षीच फेब्रुवारी महिन्यात पुष्पोत्सव साजरा केला जातो. काल शुक्रवारी नऊ तारखेला या पुष्पोत्सवात प्रारंभ झालेला असून प्रख्यात गायिका आणि सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर ही या पुष्पमहोत्सवाची मुख्य आकर्षण ठरलेली आहे. मला वेड लावले प्रेमाचे या बहारदार गीतानं या कार्यक्रमाची सुरुवात झाली. केतकीच्या या सुरांबरोबरच गीत संगीतानं पुष्पोत्सवात सुगंध दरवळला. आज शनिवारी आणि उद्या रविवारी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठीच खुले असणार आहे. प्रारंभी मान्यवरांच्या उपस्थितीत पुष्पदिंडी काल काढण्यात आली. यावेळी व्यासपीठावर आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, त्याचबरोबर मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, शिवकुमार वंजारी, उद्यान अधीक्षक विवेक भदाने आदी उपस्थित होते. दरम्यान यावेळी पुष्पमहोत्सवाच्या निमित्तानं महापालिकेनं आयोजित केलेल्या विविध स्पर्धांचे पारितोषिक प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. कुंडी रचनेचे पारितोषिक प्रसाद नर्सरीला बहाल करण्यात आले. सर्वोत्तम बोन्साय म्हणून विनायक शिंदे यांना गौरवण्यात आलं, तर उत्कृष्ट पुष्परचना आणि जपानी पुष्परचनेचे पारितोषिक स्वप्नाली जडे यांना प्रदान करण्यात आले. पुष्परांगोळीचे बक्षीस पंकजा जोशी यांना बहाल करण्यात आले.
यावेळी आमदार देवयानी फरांदे आणि आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी पुष्पमहोत्सव प्रदर्शनाच्या उत्तम नियोजनाबद्दल कौतुक करत गार्डन तयार करणं सोपं असतं, मात्र ते जपणं अतिशय अवघड असतं. मनपा आणि उद्यान विभागानं भरवलेल्या या प्रदर्शनामुळे नागरिकांना निसर्गाविषयी नक्कीच ऊर्जा मिळेल असा विश्वास देखील यावेळी व्यक्त करण्यात आला. नाशिक हे शहर जॉगिंग ट्रॅकचे उद्यानांचे शहर म्हणून ओळखले जाते. यामुळे शहरातील उद्यानांकडे अधिकाधिक लक्ष पुरवलं गेलं पाहिजे, जेणेकरून उद्यानांची दुरावस्था होणार नाही, असे मत यावेळी आमदार देवयानी फरांदे यांनी व्यक्त केले.
भदाणे साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आज अतिशय चांगला इथे पुष्पोत्सव पुष्प महोत्सव भरला आहे. आम्ही बरेचसे आज इथे मॉडेल्स बघितले आहेत, वेगवेगळ्या स्पर्धा होत्या आणि ते मॉडेल्स बघत असताना एक जाणवलं भदाणे साहेब की गार्डन तयार करणं सोपं आहे, परंतु मेंटेन करणं अवघड आहे. त्याच्यामुळे आपल्या ज्या कन्सेप्ट्स आहेत त्या एक नवीन दिशेकडे नाशिकच्या विकासाला घेऊन जाणार आहेत आणि त्या चिरकाल टिकतील. या पुष्पोत्सवामुळे आपल्या सर्वांना एक वेगळी ऊर्जा मिळते, विविध विभागाला आपल्याला सर्वांना एक चांगलं काम मिळतं आणि नाशिककरांना एक चांगलं चांगला पुष्पमहोत्सव बघायला मिळतो. त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार आणि चांगला पुष्पमहोत्सव भरवला त्याबद्दल महापालिकेचे आभार मानतो, करंजकर साहेबांचे धन्यवाद मानतो, भदासद भदाणे साहेबांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्यामुळे नाशिक महानगरपालिका आमच्या तिन्ही आमदारांची मातृसंस्था आहे आणि ह्या ठिकाणून आमच्या राजकारणाची सुरुवात झाली. अनेक वर्षांपासून नाशिक महानगरपालिकेचा हा उपक्रम या नाशिक महानगरपालिकेच्या वास्तूमध्ये म्हणजे पुष्प प्रदर्शनाचा भरतो. त्याला मध्यंतरीच्या काही कालावधीमध्ये हा पुष्प महोत्सव बंद झाला होता, परंतु आता विवेक भदाणे आल्यानंतर त्यांनी परत ह्या पुष्प महोत्सवाला सुरुवात केलेली आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये झाडं, फुलं आणि पानं जर नसती तर आपलं आयुष्य जे आहे हे अत्यंत रुक्ष झालं असतं.
यावेळी अभिनेत्री केतकी माटेगावकरनं पुष्पमहोत्सवाबद्दल भरभरून आपले मनोगत व्यक्त करतानाच नाशिककरांनी मला नेहमीच प्रेम दिलं. शूटिंगच्या दरम्यान महिनाभर मी नाशिकमध्ये होते, त्यावेळी मला सर्वांनी प्रेम दिलं. मुळात शहरच इतकं सुंदर आहे की या शहराच्या प्रेमात कुणीही सहजपणे पडेल, अशा शब्दात केतकीनं नाशिकबद्दल आपलं असणारं प्रेम हे व्यक्त केलेलं आहे.
पुष्पोत्सव मी असं काहीतरी पहिल्यांदा बघितलं की नाशिक महानगरपालिकेने इतका सुंदर ह्याचं आयोजन केलं आणि मी असं ऐकते की अनेक वर्षांपासून हा होतोय आणि लोकांची क्रिएटिव्हिटी बघून त्याच्यानंतर उद्यानाच्या प्रत प्रतिकृती मी बघितल्या, वेगवेगळ्या प्रकारची फुलं बघितली, गुलाबाचे प्रकार बघितले, इतकं छान वाटलं मला. आणि ह्या निमित्ताने मी सगळ्या मीडियाच्या मार्फत सगळ्या लोकांना, सगळ्या व्ह्युअर्सना मी असं सांगेन की आपला निसर्ग, आपलं जे एक नेचरनी आपल्याला जे दिलं आहे, जो जे गिफ्ट दिलं आहे, फुलं असो, झाडं असो, त्याला आपण नक्कीच त्याची किंमत केली पाहिजे, व्हॅल्यू केली पाहिजे. कारण मला असं वाटतं आपण पाच तत्वांनी बनलेलो आहोत आणि आपण ती ऊर्जा आपल्याला तिकडनंच मिळते आणि तीच ऊर्जा आता कमी होत चालली आहे की काय. पण आज पुष्पोत्सव पुष्पोत्सवात येऊन नेचरला कुठेतरी हे काय म्हणतात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक हा एक उत्तम मेसेज आहे असं मी म्हणेन की आपल्या निसर्गाला जपलं पाहिजे आणि त्यानिमित्ताने हा पुष्पोत्सवाचं हे आयोजन फार छान आहे आणि मला खूप रिफ्रेशिंग वाटलं. आणि मी सगळ्या नाशिककरांना असं सांगेन की जरूर जरूर पुष्पोत्सव पुष्पोत्सवाला भेट द्या आणि आपापल्या घरीसुद्धा छान छान झाडं आणि फुलं लावा.
दोन दिवसीय आयोजित पुष्पोत्सवासाठी विविध गटात स्पर्धकांमार्फत सतराशे सत्त्याण्णव प्रवेशिका प्राप्त झालेल्या आहेत. या प्रदर्शनात बेचाळीस नर्सरी स्टॉल्स आणि वीस फूड स्टॉल्स लावण्यात आलेले आहेत. महापालिका मुख्यालय इमारतीच्या तीनही मजल्यांवर विविध गटांची मांडणी आकर्षक पद्धतीनं करण्यात आलेली आहे. यात गुलाब पुष्पे, मोसमी फुले, फळे, भाजीपाला, हार, बुके, पुष्परचना, बोन्साय, कॅक्टस, शोभिवंत कुंड्या ठेवण्यात आलेल्या आहेत. प्रवेशद्वारावर फुलांची आकर्षक कमान उभारण्यात आलेली असून प्रांगणात सेल्फी पॉईंट देखील उभारण्यात आलेला आहे. या प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण मिनिएचर लँडस्केपिंग उभारण्यात आलेले आहे, तर पेंटिंग, फुलांची माहिती देणारे छायाचित्र प्रदर्शन देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.